आहे तुमचे आपले सर्वांचे यूट्यूब चॅनल job point gurujiमध्ये. बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मुंबई पोलीस शिपाई चालक भरती दोन हजार एकवीसमध्ये जे उमेदवारांनी वेट म्हणजे जे उमेदवारांची नियुक्ती झालेली आहे त्यांच्या संदर्भात मित्रांनो अतिशय महत्त्वाची अपडेट समोर आलेली आहे. बघा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करून ऑल ते सिलेक्ट करा, म्हणजे अशा नवनवीन अपडेटेड माहिती तुमच्यापर्यंत मी डेली घेऊन येत असतो. ठीक आहे, तर व्हिडिओला आपण सुरुवात करूया. बघू शकता तुम्ही तर मुंबई पोलीस शिपाई चालक भरती दोन हजार एकवीस विषय बघू शकता. ठीक आहे, पोलीस शिपाई चालक या पदावर अस्थायी व निवड तात्पुरत्या स्वरूपात नेमणुकीबाबत आदेश देण्यात आलेले आहेत. तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघू शकता, उपरोक्त संदर्भानुसार मुंबई पोलीस शिपाई चालक पदाची अंतिम निवड यादी कागदपत्र पडताळणी व भरती प्रक्रिया अधीन राहून गुणवत्तेनुसार प्रसिद्ध करण्यात आले आहे. मुंबई पोलीस शिपाई चालक भरती दोन हजार एकवीस प्रक्रियेतील अंतिम निवड यादीतील समावेश असलेल्या उमेदवारांचा उमेदवारांना नियुक्ती देण्याची कार्यवाही पूर्ण करण्यापूर्वी उमेदवारांना वैद्यकीय चाचणी करणे, तसेच ज्या उमेदवारांना वैद्यकीय चाचणी सहा महिन्यांपेक्षा जास्त कालावधी झालेला आहे त्यांची महाराष्ट्र नागरी सेवा सर्वसाधारण शर्यती नियम एकोणीसशे एक्क्याऐंशीनुसार पुन्हा वैद्यकीय चाचणी घेणे आवश्यक आहे. बघा इथं यास्तव सोबतच्या यादीतील दहा उमेदवारांची वैद्यकीय चाचणी दिनांक सात सहा दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ वाजता पोलीस पाल्य शल्यचिकित्सक नागपाडा पोलीस रुग्णालय भायखळा मुंबई चार शून्य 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 आठ इथे हजर राहावे. या त्याचप्रमाणे सदर वैद्यकीय तपासणीमध्ये पात्र ठरल्यानंतरच त्याच दिवशी नियुक्ती आदेश देण्यात येतील. त्यामुळे सदर उमेदवारांनी प्रशिक्षणार्थ जगण्याच्या जाण्याच्या सर्व तयारीसाठी हजर राहावे. तर मित्रांनो इथं बघू शकता, सदर उमेदवार जर नियुक्ती आदेश स्वीकारण्यासाठी गैरहजर राहिले तर गैरहजर उमेदवारांना मुंबई पोलीस चालक या पदासाठी नियुक्ती होण्याचे स्वास स्वास्थ्य असे गृहीत धरण्यात त्यांची अंतिम निवड यादीतून कायमस्वरूपाची रद्द करण्यात येईल. तसेच त्या जागी प्रतीक्षा यादीतील उमेदवारांना संधी देण्यात येईल. बघू मित्रांनो, इथं त्यांनी महत्त्वाची माहिती दिलेली आहे आणि इथं बघू शकता तुम्ही, उमेदवारांनी नियुक्तीपत्रे स्वीकारण्यासाठी बोलवण्यात आले म्हणून नियुक्तीचा प्राधिकार प्राप्त झाला असे समज समजण्यात येऊ नये. भरती प्रक्रियेत कोणत्याही टप्प्यावर तुमची उमेदवारी अपात्र केली जाऊ शकते. इथं बघू शकता आता नियुक्तीला ये यायच्या वेळेस तुम्हाला कोणकोणती डॉक्युमेंट आवश्यक कागदपत्रांची आवश्यकता असते बघू शकता. इथं बघा, भरती ओळखपत्र, मैदानी चाचणी, तुमचे हॉल तिकीट, चार passport photo, Aadhaar card, PAN card, दैनंदिन गरजेच्या वस्तू घेऊन तुम तुम्हाला पोलीस प्रशिक्षणाच्या तयारी न चुकता हजर राहावे. आवेदन अर्जात नमूद केलेल्या मूळ कागदपत्र, सामाजिक समांतर आरक्षण करण्यास सक्षम प्राधिकरणाने निर्गमित केलेली प्रमाणपत्रे, वयाचा दाखला वगैरे जे असेल मित्रांनो तुमचं आदिवास प्रमाणपत्र, डोमेसिल नॅशनॅलिटी वगैरे आणि शासनाने वेळोवेळी केलेल्या लहान कुटुंबाचे प्रमाणपत्र, संगणकात हाताळणी, नियुक्ती पूर्वीचे प्रमाणपत्र हे सर्व तुम्हाला तिथे घेऊन जायचं आहे. ठीक आहे, तसेच मित्रांनो, आता ही इथं बघू शकता तुम्ही, हे जे तुम्हाला दाखवतो आहे हे महत्त्वाचं आहे. हे तुम्हाला एवढं तिथं घेऊन जायचं आहे. बघा, सोबत नियमित वाट लागणारे कपडे, विश्रांतीकरता साहित्य, दरी, मच्छरदाणी, पांघरून, ताटीवाटी, तांब्या, ग्लास, डाळीचे साहित्य, पुरुषांकरता दोन खाकी हाफ पॅन्ट, दोन पांढरे बनियान, कॅनव्हास शूज एक जोडी, खाकी नायलॉन सॉक्स दोन जोडी, दोनशे पाणी वह्या, एक पेन, गांधी टोपी, लोकडी बकेट, लाकडी बकेट, लोखंड सॉरी लोखंडी बकेट, दोन ट्राउझर, महिलांकरता दोन पांढरे टी शर्ट साहित्य सोबत आणावे. ॲडव्हान्ससाठी दोन हजार रुपये तुम्ही घेऊन यायचे आहे मित्रांनो. तिथं तुम्ही सांग सांगितलं आणि दोन हजार रुपये तुम्हाला ॲडव्हान्ससाठी घेऊन यायचे आहे. तसेच संपर्कासाठी दिलेल्या मोबाईल क्रमांक, ईमेल I डीवर अद्ययावत ठेवा. उमेदवारांनी कोणत्याही चैनीच्या वस्तू किंवा किमतीच्या वस्तू, सोन्याचे दागिने वगैरे सोबत हरवल्यास ते जबाबदार राहणार नाही. इथं विशेष सूचना इथं देण्यात आलेली आहे. आवेदनपत्र नसल्यास अथवा अपूर्ण कागदपत्रे, प्रमाणपत्रे असल्यास नियुक्ती देण्यात येणार नाही. नियुक्तीसाठी दिलेल्या दिनांकाच्या गैरहजर राहिल्यास पूर्वसूचना देता निवड यादी रद्द करण्यासंदर्भात कारवाई करण्यात येईल, असे त्यांनी इथं महत्त्वाच्या सूचना दिलेल्या आहेत. मित्रांनो, इथं बघू शकता तुम्ही, पोलीस प्रशासनाने त्यांनी हमीपत्र पण दिलेलं आहे. ठीक आहे, तर संपूर्ण ही मित्रांनो बघा, ही यादी देण्यात आलेली आहे मुंबई पोलीससाठी. Mumbai police constable driver recruitment दोन हजार एकवीस, scheduled from medical examination for candidates. मित्रांनो बघा, हे दहा जणांचे नाव तिथं रिमेडिकलसाठी त्यांना डेट देण्यात आलेली आहे, त्यांना इथं बोलावण्यात आलेले आहे. तर संपूर्ण इथं माहिती स्पष्टपणे देण्यात आलेली आहे. मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.